नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एकदम प्रसिद्ध अशी राजस्थानी घेवरची रेसिपी, जी सगळ्यांना असं वाटतं की घरी करायचं म्हटलं की खूप अवघड आहे असं. तर बघूया एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी इथे जे साजूक तूप असतं ते गरम करून घेतलं आहे आणि 3 चमचे तूप मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, हे जे तूप आहे ना ते जो बर्फ असतं, बर्फाचे तुकडे घ्यायचे. मी वाटीमध्ये इथे बर्फ जमवायला ठेवलेलं होतं, ते घेऊन आणि त्याच्यावर असं कंटिन्युअसली फिरवायचं जोपर्यंत ते तूप जे आहे ते घट्ट होत नाही. हे बघा, कंटिन्युअसली फिरवत राहायचं असं, जेणेकरून जो तुपाचा पिवळापणा आहे तो जाऊन त्याला व्हाईटपणा येईल. म्हणजे ते असं लोणी असतं ना आपलं, त्याच्यासारखं तसं एकदम पातळ आणि लोण्यासारखं दिसायला सुरुवात होईल. तोपर्यंत बर्फाने व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. हे बघा, व्हाईट दिसायला लागलं आहे. त्याच्यानंतर आता यामध्ये जे पाणी आहे बर्फाचं झालेलं ते ओतून घेऊ आपण आणि हाताने थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकदम असं सॉफ्ट आणि हलकं होईल. व्यवस्थित फेटून घेतलं आहे बघा. तर आता हे व्हाईट व्हाईट दिसायला लागलं आहे. तर मी इथे 3च चमचे साजूक तूप घेतलेलं होतं, कारण की मला छोटी जी वाटी आहे तेवढंच पिठाचा ghevar बनवायचा होता. तर याच्यामध्ये आपण आता मैदा वापरणार आहे. तर मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. या तुपामध्ये तो मैदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण पिठामध्ये तूप मिक्स झालं पाहिजे असं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे सगळ्यांना. त्यानंतर इथं मी आता याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ आणि 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. ते पण व्यवस्थित आता इथे मिक्स करून घेऊया. जितकं चांगलं मिक्स कराल तितकं आपल्या घेवरला जाळी पडेल, त्यामुळे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे आता थोडंसं छोटी अर्धी वाटी दूध टाकलेले आहे. दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, पण मग दुधाने व्यवस्थित असं जाळी येते त्याला. त्यानंतर आता मी इथे एक बॉटल फ्रीजमध्ये एकदम चिल्ड करायला ठेवली होती. यासाठी फक्त चिल्ड वॉटरच वापरायचं आहे. थोडं थोडं करून आपण व्यवस्थित हे पीठ कालवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि कोणत्या प्रकारच्या गुठळ्या ठेवायच्या नाही आहे, कुठलेच लम्प्स त्याच्यामध्ये राहिले नाही पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून ते आपण पातळ करून घेऊया. व्यवस्थित असं पातळ करायचं आणि इथे शक्यतो म्हणजे कंपल्सरी आहे की थंड पाणीच वापरायचं याच्यासाठी. थंड पाण्याने जे पीठ आहे ते व्यवस्थित सेट होतं आणि ghevar पण आपला चांगला येतो.
बघा, मी इथे चांगलं फेटून घेऊ राहिले जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आणि याची कन्सिस्टन्सी म्हणाल तर याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ ठेवायची आहे, घट्ट ठेवायची नाही. त्यामुळे थोडं थोडं करून जोपर्यंत हे पीठ पातळ होत नाही, व्यवस्थित जी कन्सिस्टन्सी पातळ पाहिजे तोपर्यंत थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करूया. एकाच वेळेस जास्त पाणी ओतलं तर गठुळ्या फोडायला वेळ लागेल, म्हणून मी थोडं थोडं पाणी करून ओतू राहिले जेणेकरून गठुळ्या फोडायला आपल्याला इझी जाईल. जितकं लागतंय तितकं पाणी आता मी मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे जे मिश्रण तयार केलं आहे ते पण थंड पाण्यातच ठेवायचं. तर मी बर्फाचे तुकडे आणि जे चिल्ड वॉटर होतं ते घेतलं आहे एका कढईमध्ये आणि त्याच्यानंतर त्यावर ते मिश्रण ठेवलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून जाळी जी आहे घेवरला ती व्यवस्थित अशी येईल. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया लिंबाचा रस इथे. आणि आता तेल गरम करायला ठेवूया. हे तुपात पण केलं तरी चालतं, पण मी इथे तेलात करत आहे. तेल कडकडीत एकदम गरम होऊन द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण घेवर बनवतो तेव्हा जी आपल्या गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे बघा. आणि एकदम जपून थोडंसं, कारण की जेव्हा आपण त्यामध्ये पहिल्यांदा टाकतो तर खूप असा आवाज होतो त्याचा, म्हणजे हाय फ्लेममुळे. त्याच्यानंतर थोडं थोडं असं टाकायचं आहे. आणि बघा फसफसतं ना, ते फसफसणं जेव्हा थोडं शांत होतं त्याच्यानंतर नेक्स्ट बॅच टाकायचे. असं 20-25 वेळेस करायचं आहे. थोडं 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 टाकायचं, पातळ कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस करायची. हे बघा कशी जाळी यायला त्याला अशी मस्त सुरुवात झालेली आहे. थोडंसं शांत झालं की लगेच टाकून द्यायचं त्याच्यामध्ये दुसऱ्या वेळेस. हे 20 ते 25 वेळेस तुम्हाला करायचं आहे, म्हणजे एक मस्त असा घेवर तुमचा तयार होईल. तर अगदी सोपं आहे. तुम्ही जर सगळ्या ट्रिक्स फॉलो केल्या तर तुम्ही घरची घरी घेवर बनवू शकता. तुम्ही जर आत्तापर्यंत माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपीज घेऊन येईल. तर बघा, आता मी हे कंटिन्युअस ओतते आहे. थोडासा फेस कमी झाला की ओतायचं त्यामध्ये ते बॅटर. आणि याची फ्लेम हायस्ट ठेवायची, म्हणजे सगळा जो घेवर आहे आपला तो व्यवस्थित असा तळून निघेल. आता मी ते मध्ये तिथे जागा केलेली आहे, त्यामध्ये परत आपण आता टाकूया परत. व्यवस्थित आपला असा तळला पण जातोय.
आणि याला मस्त असा ब्राऊन, डार्क ब्राऊन कलर येतो, मस्त कलर असतो त्याचा जेव्हा तळून निघते. हे बघा, मस्त असा ब्राऊन कलरचा झाला आहे आणि व्यवस्थित बाहेर काढायचा आहे. त्यानंतर आपण याच्यासाठी आता साखरेचा पाक तयार करूया. तर इथे आता नुसतं साखर वितळून घ्यायची आहे, याचं काही एक तारी किंवा दोन तारी असा पाक काही तयार करायचा नाही आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजे जितके घेवर असतील तुम्ही केलेले त्याच्याप्रमाणे जितकं पाणी लागेल तितकं टाकायचं आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे साखर, तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर जास्त टाकायची आणि कमी गोड लागत असेल तर कमी टाकायची आणि फक्त साखर वितळून द्यायची, म्हणजे एक जेमतेम एक जी उकळी येते ना तेवढी उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचा. हे बघा, त्यानंतर आपण आता इथं घेवरवर टाकण्यासाठी रबडी बनवूया. तुम्ही तुमच्याकडे मलाई असेल तर ती पण टाकू शकता. तर मी रबडी बनवणार आहे, त्यासाठी आता मी इथं फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. तर त्या दुधाला आता मी उकळी आणून देणार आहे आणि दूध लवकर घट्ट व्हावं आणि लवकर जी रबडी आहे ती तयार व्हावी याच्यासाठी मी याच्यामध्ये आता मिल्क पावडर टाकणार आहे. त्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर मिल्क पावडर टाकणार आहे मी. हे बघा, दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि दूध कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, म्हणजे लवकर घट्ट होतं ते आणि खाली चिटकत पण नाही कढईला. जर तुम्ही हलवलं नाही तर खाली चिपकून राहतं ते आणि जळण्याचं पण शक्यता असते. हे बघा, इथे मी मिल्क पावडर ॲड केलेली आहे. याच्याने काय होतं की लवकर घट्ट होतं. तर आता बघा, माझा ghevar इथं रेडी आहे. त्यानंतर मी इथे जे साखरेचं पाणी, जो पाक आहे तो तयार केला आहे तो याच्यावर मी टाकणार आहे. <clears throat> तुम्ही त्यामध्ये डीप पण करू शकता किंवा असं पण करू शकता. व्यवस्थित असं सगळीकडे पसरून घ्यायचा, म्हणजे साखरेचा गोडवा आहे तो पूर्ण आपल्या घेवरमध्ये उतरतो. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि त्याची आता प्लेटिंग करूया. तर जी रबडी मी तयार केली होती ती फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवली होती. त्यानंतर आता याच्या घेवरवरती आपण ती सगळी स्प्रेड करूया. इथे तुम्ही मलाई पण यूज करू शकता. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे आहे. याची टेस्ट खूप छान लागते जेव्हा रबडी आपण त्याच्यावरती पसरवतो, त्यानंतर आपण नट्स टाकतो त्यामध्ये, तर खूप छान असा टेस्ट असते आणि खायला तर खूपच छान लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी, खूप सोपं आहे करायला. यावर आपण आता ड्रायफ्रूट्स जे मी कापलेले आहे ते टाकून देऊया. तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि मला सांगा कमेंट्समध्ये की कशी झाली आहे रेसिपी ते, आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.